Audio Jungle.
नमस्कार, मी कपिल शंकर कोळी, सामाजिक कार्यकर्ता आहे सोलापूर शहरातला. गेल्या सहा महिन्यापासून आपण बरेचसे चर्चेचे विषय बघतो. देशाची सध्या वाटचाल एक देश एक निवडणूक या दृष्टिकोनातून सध्या वाटचाल चालू आहे. त्या धर्तीवर आधारित देशाचे माजी राष्ट्रपती माननीय रामनाथजी कोविंद साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पाच तज्ज्ञ लोकांची समिती या ठिकाणी नेमण्यात आलेली आहे. एक देश एक निवडणूक या हे कशा पद्धतीने आपल्याला घेता येईल यावर अभ्यास चालू असताना सध्या महाराष्ट्र राज्यातील आगामी काळामध्ये ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुका होऊ पाहतात. त्या धर्तीवर आधारित राज्यामध्ये गेल्या तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या प्रभाग आणि आरक्षण यामुळे सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांना निवडणुकीस स्थगिती देण्यात आलेली आहे. त्या धर्तीवर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लवकरात लवकर मार्गी काढून आपण एक देश एक निवडणूक हे उपकरण आपण राबवत असताना एक राज्य एक निवडणूक या दृष्टिकोनातून आपण राबवल्यास नक्कीच या पहिली एक टप्पा आपल्याला पूर्ण केल्यासारखं होईल. महाराष्ट्र राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत आदी निवडणुका गेल्या तीन वर्षापासून राज्यातल्या सगळ्या ह्या मुंबईपासून त्या सगळ्याच निवडणुका यापासून ठप्प आहेत आणि त्याच धर्तीवर आगामी एक दोन महिन्यामध्ये ऑक्टोंबर नोव्हेंबरच्या कालावधीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपण तयारीला येतो आहे. आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, परंतु सर्व निवडणुका आपण एकत्रित जर घेतल्यास नक्कीच राज्याच्या दृष्टिकोनातून हिताचं ठरेल. प्रशासन व्यवस्थेवर पडणारा ताण, आर्थिक बोजवारा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये तफावत आढळतो. वारंवार निवडणुका घेणे आणि एक राज्य एक निवडणूक निवडणूक घेणे यामध्ये शिवाय मतदानाची टक्केवारी ऐंशी ते नव्वद टक्के मतदान वाढण्यास मदत होऊ शकते. कारण राज्य शासन, राज्य निवडणूक आयोग मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आपण लाखो करोडो रुपयाची आपण जाहिरातबाजी करत असतो, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या विधानसभामध्ये विधानसभासोबत घेतल्यास नक्कीच मतदानाची टक्केवारी वाढण्यास खूप मोठी मदत होऊ शकते. उदाहरणार्थ एखादा कार्यकर्ता जर स्थानिक उमेदवार तो जर असेल, तिथला एखादा नगरपंचायत असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, तो गल्लीबोळातील सर्व आपल्या मतदारांना जास्तीत जास्त पद्धतीने तो बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतो, जेणेकरून हे येणारे मतदार पहिल्यांदा विधानसभा सदस्याला जो कोणी उमेदवार असेल त्याला ते मतदान करतील. त्यानंतर तिथला जो स्थानिक जो स्थानिक स्वराज्य संस्थेचा महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल त्याला मतदान करतील. यामुळे जास्तीत जास्त पद्धतीने मतदानाची टक्केवारी वाढवण्यास खूप मोठी मदत होऊ शकते. आणि सोबत होणाऱ्या आपला ज्या ठिकाणी बऱ्याचशा ग्रामीण भागातील मतदारांची नोंदणी ही शहरी भागात असल्याचे निदर्शनास येते, त्यामुळं दुबार दोन दोन ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मतदान करण्याची आपल्याला म्हणजे बोगस मतदान जो म्हणतो, ज्या ठिकाणी सोलापूर शहरामध्येही मतदान करणे आणि ग्रामीण भागामध्ये मतदान करणे यापेक्षा या अशा प्रसंगी दोन्ही निवडणुका जर एकत्र जर आपण जर घेतल्या, जिल्हा परिषदेमधला एखादा तो ग्रामीण भागातला जर मतदार असेल तर तो ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला मतदान करू शकतो. तो सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये शहरामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकाला येण्याचा त्याचा प्रश्न उद्भव उद्भवणार नाही. आणि महापालिकेतल्या एखाद्या क्षेत्रातला जर एखादा त्याचं जर ग्रामीण भागामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद जर मतदान जर असेल तर तो त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये त्याला जाता येणार नाही. त्यामुळं बोगस मतदानास खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये आळा बसू शकतो, आळा बसण्यामध्ये यामध्ये मोठ्या प्रमाणात मदत होईल. त्यामुळं आमची एकच विनंती आहे, तर जास्तीत जास्त पद्धतीने एक राज्य एक निवडणूक या दृष्टिकोनात घेतल्यास प्रशासन आणि जास्तीत जास्त एका देशात राज्यातील एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये एकाच वेळा निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभेच्या या घेण्यास प्रशासनास अडचण होत असेल तर प्रशासन विभागानुसार पुणे विभागातले जे काही जिल्हे असतील, पाच सहा जिल्हे असतील, ह्या एकाच वेळी निवडणुका घेणे. तदनंतर खानदेश आहे, मराठवाडा आहे, कोकण विभाग आहे, मुंबई विभाग आहे, विदर्भ विभाग आहे, या प्रशासन विभाग जी काही प्रशासकीय जी काही विभाग नेमलेत त्या त्या पद्धतीने निवडणुका जर आपण एकत्र जर घेतलाच नक्कीच राज्य शासनाला हे सुकर होईल. खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये आर्थिक बचत होईल. सुरक्षेची यंत्रणा आपल्याला एकाच वेळी राबवावं लागेल, वारंवार आपल्याला सुरक्षेची यंत्रणा राबवावं लागणार नाही. नक्कीच आपल्याला महाराष्ट्र राज्याची जे काही आपण जे संकल्प राबवलो नक्कीच भविष्यकाळामध्ये इतर राज्य राबवण्यास त्यांनाही मदत होतील, हे इथलं आदर्श घेतील. त्या पद्धतीने देशामध्ये आगामी काळामध्ये येणाऱ्या दोन हजार एकोणतीस साली जे काही लोकसभा निवडणूक असेल त्यावेळी नक्कीच आपण एक देश एक निवडणूक या पद्धतीने आपण नक्की या पद्ध आपल्याला यशस्वीतेच्या आपण मार्गक्रमणावर नक्की असू. धन्यवाद.